G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल, कर्जत.
कर्जत येथील सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव दामोदर अडसूळ, याचप्रमाणे संस्थेचे सर्व संचालक मंडळ, शाळेचे प्राचार्य, शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा! वंदे वंदे डाऊन.
ध्वजारोहण कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेले दक्ष देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. देशप्रेम, एकता, संविधानाचे मूल्य यांचे दर्शन घडवणारे गीत, नृत्य व भाषणांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद करताना विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन व प्रेरणादायी भाषण देखील केले. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेला सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे या प्रत्येकाच्या मनामध्ये पुन्हा एकदा देशभक्तीची भावना या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांनी या माध्यमातून जागृत केली. विद्यार्थ्यांनी सादर केलेले विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण प्रेक्षकांसाठी खास या ठिकाणी आणलेले आहेत. लेझिम पथक, याचप्रमाणे देशभक्तीपर गीतं आणि कवायत यासह विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहाने या ठिकाणी संपन्न झाले. उपस्थित सर्वच पालक आणि प्रेक्षकांनी देखील या सर्व कार्यक्रमाला भरभरून टाळ्या वाजवून दाद दिली.
Every Indian, regardless of their background. On this day, we cannot forget the great visionary Doctor B R. Ambedkar and the many leaders behind him who spent years drafting the Constitution. But being Republic is not just about the government, it is about us, the people. As in twenty twenty-six, India is marching towards becoming a Viksit Bharat, our duties arise from the Our rights. Every time we help or respect the fellow citizen, we are honoring the Constitution. At last, let us pledge to be a responsible citizen who contributes for the country with honesty and hard work. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
मुलांनाच बोलू देऊया. We now invite the singing group of class six to present the patriotic song that reflects courage, unity and love for our nation.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.